सिल्लोडमध्ये राष्ट्रीयकृत बँकेच्या अधिकाऱ्यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून शेतकऱ्यांच्या पीक कर्ज संदर्भात घेतली झाडाझडती. आम्ही शेतकऱ्यांची मुलं असल्यामुळे शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यास आम्ही कटिबद्ध. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी बँक अधिकाऱ्यांना दिली उत्तरे. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे सिल्लोड प्रतिनिधी संजय दांडगे यांच्याकडून. सध्या राज्य पावसाचं आगमन झाल्यामुळे शेतकरी आपल्या शेतीपीक पेरणीसाठी कामाला लागले असून या शेतकऱ्यांना राज्यातील विविध राष्ट्रीयकृत बँक पीक कर्ज देण्यात टाळाटाळ करत असल्याचा तक्रारी राज्याचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते नामदार अंबादास दानवे यांच्याकडे गेल्यामुळे त्यांनी राज्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या संपूर्ण पदाधिकाऱ्यांना आपल्या विभागातील बँक अधिकाऱ्यांशी चर्चा करून त्यांच्याकडे शेतकऱ्यांचे पीक कर्जासाठी किती प्रस्ताव आले, त्यापैकी किती प्रस्ताव मंजूर झाले, त्या पीक कर्जाला निकष काय, अशा विविध प्रश्नांची उत्तरे बँक अधिकाऱ्यांकडून घेऊन तसा अहवाल पक्ष नेतृत्वाला देण्यासाठी दिनांक तेरा सहा दोन हजार चोवीस रोजी सिल्लोड येथे भारतीय state bank, bank of Baroda व सेंट्रल बँक या बँकेतील अधिकाऱ्यांशी उपजिल्हा प्रमुख विठ्ठल बदर, उपजिल्हा प्रमुख सुदर्शन अग्रवाल, विभाग प्रमुख गजानन जयस्वाल, पत्रकार दशरथ सुरडकर व इतर पदाधिकारी यांनी बँक अधिकाऱ्यांशी सविस्तर चर्चा करून तशी त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊन त्यामध्ये किती प्रस्ताव आले आहेत, किती प्रस्ताव मंजूर करण्यात आले, आपल्या बँकेला किती उद्दिष्ट आहे अशी माहिती घेऊन राज्याचे विधान परिषदेत विरोधी पक्षनेते यांच्याकडे माहिती देण्यात आली. ते काय म्हणाले व बँक अधिकाऱ्यांनी काय उत्तरे दिली ते आपण जाणून घेऊयात.
नमस्कार, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही भारतीय स्टेट बँक सिल्लोड शाखेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षांचे पदाधिकारी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या क्रॉप लोनच्या संदर्भात ब्रँच मॅनेजरशी चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख विठ्ठलजी बदर सर, सुदर्शनजी अग्रवाल आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी आहेत. या ठिकाणी काही प्रश्न विचारतायत ते ब्रँच मॅनेजरशी.
सर.
हां सर, बोला.
आम्ही आमच्या स्तरावर आमचे जे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे त्यांच्याकडे अशा तक्रारी गेलेल्या आहेत. आता अर्थात ते महाराष्ट्रामधून सर्व शाखेहून बऱ्याच शाखेहून गेलेले आहेत. आपल्या शाखेचं काम काय आता ते मला हे विचारायचं आहे की आपल्याकडं अशा शेतकऱ्यांच्या किती फाईल आहेत की ज्यांच्यासाठी तुम्ही हे पीक कर्जासाठी त्यांनी क्रॉप लोनसाठी आपल्याकडे अप्लिकेशन केलेले आहे, आणि ॲप्लिकेशन केलेल्यापैकी तुम्ही कितीना डिस्ट्रीब्यूट केलं, म्हणजे वाटप केलं आणि कोणत्या स्टेजवर त्या फाईल आहेत आणि जे बाकी आहेत तर ते कोणत्या स्टेजवर आहे आणि कशामुळे आहेत, तुमचं सिबिल काय असेल, तुमचं काय निकष असेल, कसे आमच्या शेतकऱ्याची काही अडवणूक होते का आणि होत असेल तर ते कोणत्या प्रकारची अडवणूक होते किंवा त्यांच्याकडनं काय मागितले जातात, त्याची कशी कशी निकष ठरवलेले आहेत, तर याच्याबद्दल आम्हाला तुमच्याकडनं स्पष्टीकरण पाहिजे. तर पहिल्यांदा तुम्ही हे सांगा, आपल्याकडे ॲप्लिकेशन किती आलेले आहेत?
सर, ॲक्च्युली आपल्याकडे टोटल गावं जे आहेत मी तुम्हाला सांगतो सर.
हा, सांगा.
पहिले टोटल गावं आपल्याला केलेले आहेत, आठ गावं केलेले आहेत सर.
येस.
तर आठ गावापैकी आपल्याला जानेवारी महिन्यापासून एक जे क्रॉप लोनचे अप्लिकेशन्स आहेत ते छत्तीस आलेले आहेत सर.
येस.
त्यापैकी आपण एकवीस सँक्शन पण झाले, त्यांना पैसे पण वाटप झालेले आहेत सर. आणि जे पाच आहेत ते आपण आपल्या जी जालनाला आपली जी प्रोसेसिंग टीम आहे त्यांच्याकडे पाठवलेले आहेत सर. ते क्लिअर आहे, ते पण जे सँक्शन होते तसं त्यांचं डिस्बर्समेंट होऊन जातील सर. आणि दहा फाईल जे आपल्याला आता नुकतेच भेटलेले आहेत ते आपण सर एक दोन दिवसामध्ये ते आपण
बरं, मी सम- एक प्रश्न विचारू सर तुम्हाला?
बोला ना सर.
तुमचं जे सँक्शनिंग ऑफिस आहे ते जालन्याला काय, ते सिल्लोडला का नाही?
हां. सर, अं,
म्हणजे इथं शेतकऱ्यांना तीच अडचण आहे का त्या ज्या फायली तुम्ही जालन्याला पाठवतात त्याच्यात वेळ लागतो पंधरा दिवस, वीस दिवस.
हम्म. हम्म, हम्म.
इतकी मोठी ब्रँच आहे सिल्लोड शहराची, मग त्या सिल्लोड शहरामध्ये तुम्ही का मंजूर करून घेत नाही शेतकऱ्यांची?
हम्म. अं,
म्हणजे तात्काळ होईल. हा प्रश्न मी मागच्या वेळेस बी विचारला होता.
हम्म, हम्म,
हा प्रश्न माझ्या मागच्या वेळेस बी झाला होता.
हम्म,
तुमचं जे सँक्शनिंग ऑफिस आहे ते जालना आहे, म्हणजे संभाजीनगर जिल्हा सोडून तुम्ही जालना जिल्ह्यात आहे, म्हणजे याचा अर्थ काय समजायचा आम्ही?
हम्म. अं,
याचा अर्थ मग तुम्हाला ज्या फायली आल्यात त्या तुम्हाला टाळमटाळी करून त्या अं, वेळ घालून शेतकऱ्यांना विनाकारण त्रास देऊन किंवा शेतकऱ्यांना पैशाची मागणी करून ह्या बँकेत होत नसेल पण वेगळ्या बँकेत होतात, शेतकऱ्यांना पैसे मागितले जातात पीक कर्ज मंजूर करून देण्यासाठी.
हम्म, हम्म, हम्म. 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 हम्म.
असा काही प्रश्न आपल्याकडे आहे का? असं काही होतं का आपल्याकडं?
अं, सर, असं काहीच होत नाही. आणि याच्यावरती तुम्हाला-
ऐका ना, हा जर होत नसेल तर मग तुम्ही तुमच्या ब्रँचला सांगा की जे सँक्शन आपण करतो ते सिल्लोडलाच केली पाहिजे.
हम्म.
तुम्ही सगळी प्रोसेस सिल्लोडला करता, सगळी चाळणी तुम्ही इथून करता, फक्त त्यांना तिथं सही मारायला पाठवत तुम्ही.
बरोबर. हम्म.
इथंच तुमचं इतकी मोठी ब्रँच आहे, एखादा अधिकारी त्याच्यावर नेमा तुम्ही.
हम्म.
अथॉरिटी इथं करा तुम्ही.
अं, सर, याच्यावरती मी तुम्हाला सांगू इच्छितो की सगळ्याच फाईल कुठे वरती जात नाही, बरोबर आहे.
हा.
ज्या लोकांनी आपल्याकडनं आधी लोन घेतलेले असतात, आता शंभर लोकांपैकी नव्वद टक्के लोकांनी आधी आपल्याकडे लोन घेतलेले आहेत.
Yes.
नव्वद टक्के जे लोक आहेत त्यांना आपण रिलेंडिंग म्हणतो, ज्यांनी आधी घेतलेले लोन आहे ते सगळे लोन आपण ब्रांचलाच करतो.
Yes.
नाही, ते ब्रँचला कोणचे करता तुम्ही जे रिन्युअलला आले ते?
दहा- नाही, रिन्युअल नाही सर.
नाही का?
ज्यांनी आपल्याकडनं तुम्ही सपोज दोन हजार अठरा एकोणीसला कुठलं लोन घेतलेलं असेल, ते तुम्ही ज्या पूर्ण भरता पाच वर्षानंतर आणि तुम्हाला नवीन कर्जाची गरज पडत असेल, ते ब्रांच लेवलला होतात.
हं.
त्याला कुठेही जालन्याला पाठवायची, कुठे पाठवायची गरज नाही.
म्हणजे तुम्हाला आता इथल्या मॅनेजरला किती रुपयापर्यंत अधिकार आहे सँक्शनिंगचं? पूर्ण एक रुपया बी असला तर तिथंच आहे.
Sanctioning sir आहे का आपल्याकडे? नाही, असं काहीच नाही सर. तुम्हाला जर जसं तुम्हाला म्हटलं की तुम्ही दोन हजार अठराला एखादी लोन घेतलेलं आहे, दोन हजार अठराला घेतल्यानंतर तुम्हाला पाच वर्षामध्ये ते बंद होऊन जाईल.
हा.
तुम्हाला ज्या पुन्हा नवीन लोन घ्यायची गरज पडेल त्याला कुठेही पाठवायची गरज नाही. तुम्ही फाईल आज द्याल, उद्या तुम्हाला पैसे मिळतील. ठीक आहे. हा तुम्हाला जे सांगितलं मी की प्रोसेसिंगवाले आहेत ते सगळे नवीन आहेत सर.
ज्यांनी आपल्याकडनं कधीही लोन घेतलेले नाही आहे, त्या फाईल्स फक्त आपण तिथे पाठवतो. आणि तिथे
बरं, ह्या नवीन लोकांना तुम्ही काही असं निकष लावता का? त्याचा सर्च रिपोर्ट मागवता का?
नाही नाही सर, काहीच नाही, काहीच नाही आहे.
तसं काहीच विषय नाही ना. नाही तर सर्च रिपोर्ट अमुक टमुक लावलं ते शेतकरी त्याच्यात मरून जातो बिचारा.
नाही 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 ह्या सर जेवढ्या पण गाईडलाईन्स आहेत, हां नाही, या ज्या गाईडलाईन्स आहेत त्या सगळ्या आपण ज्या गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने सांगितलेल्या आहेत त्या फॉलो करतो.
एक तर वकील जिथं तुम्ही हजार रुपये ठरवता तो वकील चार हजार रुपये तोडून घेतो तिथं.
आणि जे पाच लोक जर पाठवले आहेत हे आपल्याकडे नवीन आहेत सर, म्हणजे यांनी आता नवीन जमीन वगैरे घेतलेली असेल हे लोक आहेत,
येस
हा अच्छा, हे नवीन
त्यामुळे ते वरती पाठवलेले आहेत. आणि सर याच्यामध्ये अजून एक आहे, तुम्ही जे म्हटलं की सँक्शनिंगला, तर आधी काय व्हायचं सर, सगळ्या फाईल बँकेला सँक्शन व्हायचा, पण आता ह्या तुम्हाला वाटत असेल की याच्यामुळे तुम्हाला वेळ लागतोय, पण असं काहीच नाही आहे सर.
इथंच व्हायचं.
उलट वरती गेल्यामुळे काय होत आहे, आता तिथे फक्त एक टीम आहे, ती फक्त क्रॉप लोनचं काम करते. त्यामुळे काय झालं, आता दहा लोक असतील तिथे, त्या लोकांनी फक्त हे क्रॉप लोनवरती कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे. त्यामुळे एक माणूस इथे काय असतो, इथे आला तर त्याला हाऊसिंग लोन पण पाहायचं आहे, कार लोन पण पाहायचं आहे, क्रॉप लोन पण पाहायचं आहे, त्यामुळे त्याला वेळ लागतो सर बँकला. पण तिथे काय झालं आहे, एक माणूस आहे, त्या माणसाला फक्त एकच काम करायचं, त्यामुळे त्या फाईल्स लवकर होतात सर, ॲज कम्पेअर टू तुम्ही जे म्हटलं ना की ब्रांचला का बरं नाही करत, त्याच्यामुळे.
या
सिद्धू साहेब नवीन गावात देते नाही का,
तर
दुसरा प्रश्न कोणता आहे तुमचा?
आठ गाव सोडून.
आणि याच्या अगोदरच्या मागच्या वर्षी काही फाईल आहेत का तुमच्याकडे जे पडून आहेत की जसं आता या या व्यतिरिक्त?
नाही सर, नाही सर, नाही नाही सर, ह्या जानेवारीपासून आपल्याकडनं जेवढे आलेले आहेत तेवढेच. याच्या जानेवारीपासून म्हणजे पहिलेच्या आपल्याकडे कुठल्याही फाईल्स पेंडिंग नाही.
बरं सर, हे आठ गाव सोडून तुम्ही दुसऱ्या गावाला देऊ शकता का लोन? का तसं
नाही सर, तसं
नाही नाही ते
तुम्हाला नाहीच तसं एक विषय
काहीच नाही, तसं आपल्याला इन्स्ट्रक्शन्स आलेले आहेत, गावात डिस्ट्रीब्यूट केलेले आहेत.
त्याचे प्रत्येक गावात डिस्ट्रीब्यूट झालेले आहेत आणि आमचा हा कार्यक्रम पूर्ण जिल्हाभर आहे आणि प्रत्येक बँकेत आम्ही हे विचारतोय, आपलं काम चांगलं आहे, तुम्हाला मी अगदी आमच्या शिव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं आम्ही तुमचं अभिनंदन करतो, असंच पद्धतीने तुम्ही सहकार्य करावं आणि असंच तुम्हाला आमचंही सहकार्य तुम्हाला लाभं.
हो सर. हम्म. हो सर. हां, नाही चालेल, बिलकुल.
पण बाकीच्या शाखेमध्ये बऱ्याच ठिकाणी अडवणूक होते शेतकऱ्यांच्या आमच्या आणि शेतकरी त्रस्त असतो.
हां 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 हां.
तर मागच्या वर्षी एक दुष्काळ पडलेला आहे, तो त्रस्त आहे त्याच्या ह्याच्यामध्ये, मागचं पीक त्याचं म्हणजे पीक पाणी उत्पन्न नाही आहे, मालाला शेतीमालाला भाव कशी तुम्हाला माहिती आहे आणि या परिस्थितीमध्ये तो पेरणीच्या ह्याच्यामध्ये अतिशय विवंचनेत असतो आणि त्या गडबडीत काय होतं तिथपर्यंत आमच्या नेत्यापर्यंत ह्या तक्रारी पोहोचलेल्या आहेत आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही इथं आलेलो आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आमचा उद्देश तुम्हाला काही त्रास देणं हा नाही आहे, फक्त आमच्या शेतकऱ्यांना आमच्या कष्टकऱ्यांना सहकार्य करावं असंच एक म्हणतो.
नाही.
चांगलं काम आहे तुमचं.
अं, सर अजून मला एक थोडं
बाकीच्या हां
बोला.
शिष्टमंडळ तुमच्याकडे आलेलं आहे. शिष्टमंडळाने तुम्हाला प्रश्न विचारले, त्या प्रश्नाचे तुम्ही उत्तर दिलेले आहे. शेतकऱ्यांना यानंतर त्रास होणार नाही याची तुम्ही पूर्णपणे शाश्वती देणार आहात का?
हम्म. सर आम्ही पूर्ण शाश्वती द्यायला तयार आहे बँकेकडनं की आपल्याकडनं आपल्याकडे जो पण कस्टमर शेतकरी येईल त्याचं कुठल्याही प्रकारचं काम असेल त्याला कुठल्याही प्रकारची अडवणूक होणार नाही. तसं आपण आतापर्यंत काम केलेलं आहे चांगलं सर, आणि जसं आपल्याला म्हटलं आहे की चांगलंच काम केलं आपण, याच्या पुढे पण आपण त्याच कंटिन्यू करू सर कामाला.
या
फक्त सरांकडनं मला आता अजून एक मदत हवी होती तुम्ही याच माध्यमातून की आपल्याकडे सर एक छप्पन टक्के लोकांनी रिन्युअल केलेले नाही आहे, आपल्याकडे नवीन जे रिलेंडिंग आहे हा प्रॉब्लेम नाही आहे सर. मोठा प्रॉब्लेम आपल्याकडे काय आहे की आपण जे कर्ज दिलेले आहेत, जसं आपण माग- काही लोकांना मागच्या वर्षी कर्ज दिलेलं असेल, सरांनी सांगितलं की आपण एक लाखाचं कर्ज दिलेलं असेल, त्याला या वर्षी त्याला एक वाढून मिळतील सर पैसे काहीतरी, आणि ते त्यांना पैसे सुद्धा भरायची पण गरज नाही. त्यांनी फक्त बँकेत यावं, आपलं एक अप्लिकेशन द्यायचं की सर मला हे आपलं खातं आहे, म्हणजे क्रॉप लोन घेतलं आहे, ते वाढून पाहिजे.
Yes yes.
त्याला कुठल्या एक रुपयाचा पण पैसे भरायची गरज नाही आहे सर.
एसबीआय ला या अगोदर डाग लागलेला आहे की एसबीआय शेतकऱ्यांना सहकार्य करत नाही, आजपर्यंतचा इतिहास आहे सिल्लोडच्या ब्रँचच्या संदर्भात.
हा. हम्म, हम्म. इतिहास आहे हा. ओके सर.
परंतु आता तुमच्या बोलण्यातून हे जाणवत आहे की आम्ही पूर्णतः तुम्ही आम्हाला सहकार्य करा, आम्ही पूर्णपणे शेतकऱ्यांना सहकार्य करतो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपजिल्हा प्रमुखांनी तुम्हाला विचारलेल्या प्रश्नाची तुम्ही समर्पक आणि योग्य ती उत्तर दिलेली आहे. ऐंशी टक्के शेतकऱ्यांना तुम्ही क्रॉप लोन वाटप सुद्धा केल्याचं सांगितलं, दहा फायली पेंडिंग असल्याचंही सांगितलं, भविष्यात त्रास होणार नाही एवढी सुद्धा तुम्ही गॅरंटी दिली.
हो.
काय वाटतं तुम्हाला?
तुम्ही जर ते सांगितलं आता छप्पन टक्के लोकांना रिन्युअल करायचं तुम्ही आश्वासन, आम्ही पुऱ्या मतदारसंघामध्ये या.
हा, रिन्युअल्स. हा सर.
ते जागृत करू.